सोलापूर शहरातून एक धडकी भरवणारी बातमी समोर आली आहे. आकाशातून जमिनीकडे उतरणाऱ्या एका विमानासोबत घडलेला एक प्रसंग, ज्यामुळं 34 प्रवाशांचा जीव टांगणीला लागलेला होता. केवळ पायलटच्या क्षणाक्षणाला बदलणाऱ्या आणि अचूक निर्णयामुळे हे मोठं संकट टळलंय. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. घडलं असं की बुधवारी दुपारी 2च्या सुमारास मुंबईहून निघालेलं एक विमान सोलापूरच्या विमानतळावर दाखल होत होतं. विमानात एकूण 34 प्रवासी होते. विमान लँडिंगसाठी धावपट्टीकडे झेपावत असतानाच अचानक विमानाच्या पंखात एक धारदार मांजा अडकला. हा मांजा दुसरा तिसरा नसून जीवघेणा नायलॉन मांजा होता. पायलटने ही अकल्पनीय आणि धोकादायक गोष्ट तातडीने हेरली. क्षणाचाही विलंब न लावता त्याने आपलं सारं कौशल्य आणि अनुभव पणाला लावला. पंखात मांजा अडकलेला असतानाही अत्यंत शांतपणे आणि कमालीच्या सतर्कतेने त्यांनी विमान सुरक्षितपणे धावपट्टीवर उतरवलं. जणू देवदूताने 34 प्रवाशांच्या आयुष्याचा दोर सांभाळला. या घटनेमुळे विमानतळ परिसरात मोठी खळबळ उडालेली होती. चौकशीनंतर धक्कादायक माहिती समोर आली आहे. दोन अल्पवयीन मुले सुरक्षा भिंत ओलांडून विमानतळ परिसरामध्ये घुसलेले होते आणि तेथेच बेधडकपणे ते पतंग उडवत होते. त्यांच्या याच बेजबाबदार कृतीमुळे 34 जणांचा जीव धोक्यात आलेला होता. या थरारक घटनेला कारणीभूत ठरलेल्या नायलॉन मांजेच्या विक्री प्रकरणी पोलिसांनी तातडीने कारवाई सुरू केली आहे. बेकायदेशीररित्या नायलॉन मांजा विकणाऱ्या बिलाल इब्राहिम शेख नावाच्या दुकानदारावर पोलिसांनी आता गुन्हा दाखल केलेला आहे. नायलॉन मांजाच्या विक्रीवर बंदी असतानाही त्याची विक्री राजरोसपणे सुरू आहे आणि आज तो माणसाच्या जीवावर उठला होता, हे या घटनेतून स्पष्ट झालंय. पायलटच्या सतर्कतेमुळे आज सोलापुरात मोठी जीवितहानी टळली आहे. पण या घटनेनं नायलॉन मांजाच्या विक्रीवर आणि वापरावर कठोर पावले उचलण्याची गरज ही अधोरेखित करते आहे.